चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, हा आपला सुंदर असा पिंक कलरचा ब्लाऊज आहे, त्याची आपल्याला बोटनेक ब्लाऊज डिझाईन शिवायची आहे. तर बघा, हा मी बॅक पार्टसाठी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा, आपण त्याची मापे बघूया. छातीची कडे आपली साडेदहा आहे, उंची उंची चौदा आहे. इथं आपल्याला पावणे आठ शोल्डर घ्यायचं आहे. आपलं ब्लाऊज बोटनेक असणार आहे. बघा, मुंडा आपला सात आहे. सात मुंडा घेऊन आपल्याला असं एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघू शकताय, गळा रुंदी इथे मी पावणे पाच घेतलेली आहे. आणि गळ्याची उंचीसुद्धा मी पावणे चार चारच घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. आणि असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघा, आता असा गळ्याला आकार मी गळ्याला आकार देत आहे. बघू शकताय तुम्ही, तुमच्या आवडीनुसार गळ्याला आकार द्यायचा आहे. मी बघा असा देऊन घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. आता इथं आपल्याला मुंड्यातून खालच्या साईडला पाऊण इंचावरती एक टिकमार करून घ्यायची आणि अशी शोल्डरपासून वरच्या साईडनं अशी खाली मुंड्याला एक तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. बघू शकताय. आणि असा आपल्याला पाठीमागच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, हा आपल्या बॅक पार्टच्या मुंड्याला आकार दिलेला आहे. बघू शकताय तुम्ही. आणि बघा, हा आता इथून खाली सव्वा इंच घ्यायचं, सव्वा इंच दीड इंच, तुम्हाला जितकं हवं आहे तितकं घ्यायचं. मी सव्वा इंच घेतलेलं आहे. इथून आतल्या साईडला चार इंचावरती मी टिकमार केलेली आहे. बघू शकताय तुम्ही. आणि असा एक खालच्या साईडने जितकी तुम्हाला उंची आहे हवी आहे तितकी ठेवून असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही. बघा, जर थोडंसं तिरकं झालं स्ट्रेट करते. आणि इथं आपल्याला थेंबचा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर बघा असं थोडंसं अगोदर मी डॉट डॉटनं थेंबचा आकार देऊन घेणार आहे अगदी लाईट, आणि नंतर थोडंसं डार्क करणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जरी आकार नाही यायला परफेक्ट चुकला तरी प्रॉब्लेम यायला नको. बघू शकताय तुम्ही, मी असा आकार देऊन घेतलेला आहे. बघा हा असा आपला थेंबचा सुंदर आकार तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आपला थेंबचा आकार आलेला आहे. तुम्हाला इथं हवे असेल तर तुम्ही दुसरासुद्धा आकार देऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, पण मी असा आकार थेंबचा देऊन घेतलेला आहे. तर बघा अगदी जसा आकार दिलेला आहे अगदी त्याच आकारात आपल्याला परफेक्ट असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही वरचा सुद्धा जसा गळा आहे तसा व्यवस्थित मी कटिंग करून घेतलेला आहे. मुंडा सुद्धा सुद्धा सेम जसा आहे तसा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही आपला थेंब गळा किती सुंदर असा कटिंग झालेला आहे. बघा मेन फॅब्रिक सवच ठेवलेलं आहे, त्याच्यावर अस्तर उलटं ठेवून व्यवस्थित असा आपला थेंब गळा ठेवून घेतलेला आहे. त्या गळ्याला वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला अशा सुया लावून घ्यायच्या आहेत. बघा आणि बरोबर इथून ह्या वरच्या टोकापासून बरोबर वरच्या टोकाला पाव इंच अंतर एवढं सोडून बरोबर सुई खाली घालायची आणि तिथून पाव इंच अंतर पकडत <clears throat> अगदी व्यवस्थित असं आपल्याला गळा स्टिच करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही कुठेही कमी जास्त होणार नाही. फक्त मी दोन्ही हाताने असा गोल राऊंडमध्ये कपडा सरकवत आहे. कुठेही कपडा जास्त पकडला जाणार नाही, कुठेही कपडा कमी पकडला जाणार नाही याची खात्री करत जसा आहे तसा गळा आपल्याला फक्त आपल्या हाताने कपडा सरकवत आपल्याला संपूर्ण गळा स्टिच करून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल आपल्या गळ्याचा शेप बदलणार नाही, कारण टिपाचा आकार बदलला की शेप बदलतो. बघा बरोबर इथं काठावरती मी बरोबर थांबवून घेतलेला आहे, इथं बरोबर कोपऱ्यावरती बघू शकताय तुम्ही सुंदर असं आपला गळ्याचं स्टिच करून झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही बघा किती सुंदर असं झालेलं आहे. आता जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते एकसारखं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. कटिंग करताना आपला अस्तरचा कपडा कुठेही कट होणार नाही याची काळजी घेत आपल्याला संपूर्ण मेन फॅब्रिक व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही. आणि छोटे छोटे कट्स संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे, जेणेकरून आपलं अस्तर आतल्या बाजूला व्यवस्थित असं फोल्ड होईल. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा आता ह्या गोलातनं आपल्याला अस्तर असं बाहेर व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं अस्तर आपलं व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आता बरोबर इथं कोपऱ्यापासून मी दाबटीप मारायला सुरू करते. अगदी काठावरून जसं आहे तसं कपडा आपल्याला थोडासा मेन फॅब्रिक बाहेर किंचित असं खेचत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, अगदीच काठावरून आपली अशी दाबटीप आली पाहिजे. बघू शकताय तुम्ही. बघा किती सुंदर गळा आपला असा स्टिच करून झालेला आहे. बघू शकताय तुम्ही. बघा जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित मी कट करून घेते. बघू शकता किती सुंदर गळा आलेला आहे. आता मेन फॅब्रिक व अस्तर एकसारखं सगळं व्यवस्थित आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. बघू शकताय मेन फॅब्रिकवरून अगदी व्यवस्थित असं संपूर्ण हात फिरवत आपल्याला प्रेस करत असं अस्तरला मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. कुठेही आपलं मेन फॅब्रिक कमी पडता कामा नये, ते बघत चेक करत आपल्याला व्यवस्थित असं मेन फॅब्रिक अस्तरला जॉईन करून घेतलेलं आहे. जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं संपूर्ण मी कटिंग करून घेणार आहे.
खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. इथं मी कमरपट्टी आता जॉईन करणार नाही, ज्यावेळी मी प्रिन्सेस कटचा फ्रंटचा भाग जोडेल ना त्यावेळी मी जोडणार आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा आलेला आहे. आता गळ्याचं बरोबर मध्ये सेंटर पकडत साडेचार इंच उंचीची आणि अर्धा इंच रुंदीची आपल्याला पाटीतल्या टक्स टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूला सेमच आपल्याला टक्स टाकायचे आहेत. बघा किती सुंदर आपला गळा स्टिच करून तयार झालेला आहे. जे धागे दोरे आहेत ते लगेच व्यवस्थित असे आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. बघा आपला काटाचा तुकडा आहे ना, इथं थोडासा असा मी वक्राकारमध्ये एक पॅच कट करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, आपल्याला सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे. बघा असा पॅच मी तयार करून घेतलेला आहे, तो अंदाजेच घ्यायचा आहे. असा अस्तरचा कपडासुद्धा मी तसाच घेतलेला आहे आणि अगदी व्यवस्थित असा अस्तर व्यवस्थित असं मी त्याला स्टिच करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा एक्स्ट्राचं जे मेन अस्तरचा कपडा आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. पूर्ण व्यवस्थित असा अस्तरचा कपडा आपल्याला कटिंग करून घेतलेला आहे. आणि आता ह्याला छोटे छोटे परत आपल्याला कट्स देऊन घ्यायचे आणि अस्तर उलटवून घ्यायचा ह्या पद्धतीने. आणि एकदम काठावरून आपल्याला ह्याच्यावरून सुद्धा आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूर्ण गळा असा मी हाताने प्रेस करून घेत आहे आणि अगदी काठावरून अशी आपल्याला दाबटीप मारून घेत आहे. तर बघा हा पॅच आपल्याला असा उलटा इथं वरच्या साईडला व्यवस्थित असा जॉईन करून घ्यायचा आहे. बघा दोन्ही बाजूला मी सुया लावून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित असा डबल टिप टाकून मी जॉईन करून घेणार आहे. बघा सुरुवातीला मी डबल लॉक करून घेतलेले आहे जेणेकरून आपली टिप उस्तरायला नको.
बघा असं व्यवस्थित आपल्याला बरोबर मध्ये सेंटर बघत एकसारखं आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. बघा इथं कोपराला कोपरा सुई खाली ठेवली, परत आपला कपडा फिरवला, परत मध्ये सेंटर अगदी व्यवस्थित असा चेक करायचा आणि इथं आपल्याला शेवटी डबल टिप टाकून घ्यायची. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आपला पॅच लावून तयार झालेला आहे. हे आपला काटाचा पॅच मी तयार केलेला आहे. छोटासा काट माझा बाही काढून शिल्लक राहिलेला, त्या काटापासून अशी मी डिझाईन बनवलेली आहे. तर बघू शकता आता इथं आपल्याला व्यवस्थित बघा आता इथं जे आपलं रेडीमेड आपला रेडीमेड जो गोट असतो ना तो इथं मी अटॅच करून घेत आहे. बघू शकताय तुम्ही ह्या गोटवरून मी वरच्या साईडने स्ट्रेट म्हणजे डायरेक्टच असा अटॅच करून मी घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. आता ह्याला एक वरच्या साईडने सुद्धा मी डबल टिप लगेच टाकून घेणार आहे, जेणेकरून आपला गोट परफेक्ट बसेल, असा उचलायला नको. बघा हे सुद्धा गोट लावण्याची खूप सुंदर अशी पद्धत आहे. अगदी परफेक्ट असा आपला गोट बसलेला आहे. बघू शकताय तुम्ही. इथं थोडंसं मला प्रेस करण्याची गरज आहे, पण नंतर मी पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर प्रेस करणार आहे, त्यामुळे आपला गोट असा परफेक्ट बसेल. बघा लगेच ह्याच्यावर मी डबल टिप टाकून घेत आहे. बघा आता हे आपले असा चौकोनी तुकडा मी दोन इंचाचा कट करून घेतलेला आहे आणि हे आपलं फॅब्रिक जे आपलं साडीतून निघतं ना त्याच्यापासून असं मी पोटली बटन तयार करणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा असा व्यवस्थित गुंडवून घेतलेला आहे आणि त्याला अगदी करकचून असं आपल्याला त्याला धागा गुंडवून आपला पोटली बटन सुंदर असा तयार होतो. थर्माकोलचे बॉल नसेल तर आपल्याला ही सोपी आणि साधी ट्रिक आहे बॉल बनवण्याची. अगदीच कमीत कमी वेळेत आपलं असे सुंदर पोटली बटन ह्याच्यापासून तयार होतात. असेच बरेचसेच मी पोटली बटन ऑलरेडी तयार करून घेतलेले आहेत आणि हा एक पोटली बटनसुद्धा आपला सुंदर असा तयार झालेला आहे. तो व्यवस्थित असा शेपमध्ये कटिंग करून घेणार आहे. तर बघा एवढे पोटली बटन मी तयार करून घेतलेले ते असे व्यवस्थित तुम्हाला जितकं अंतर हवं आहे अर्धा इंच, एक इंच किंवा पाऊण इंच अशा अंतरावरती व्यवस्थित असे सिंगल फूटचा वापर करून मी इथं जॉईन करून घेत आहे. सिंगल फूट वापरला तरच पोटली बटन आपले परफेक्ट लागले जातात, कुठे आपला पोटली बटन चिपटत नाही. त्यामुळे शक शक्यतो पोटली बटनचा पोटली बटन लावताना सिंगल फूटचाच वापर करावा. बघाच मी थोडा थोडासा अंदाजे गॅप सोडून सगळे पोटली बटन छान असे लावून घेत आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने छान असे पोटली बटन एकसारखे व्यवस्थित असे लावून घ्या. बघू शकता किती सुंदर असे आपले पोटली बटन इथे एकसारखे सगळे लागलेले आहेत.
बघा ह्याच्यावरून सुद्धा आपल्याला एक सारखी परत एक डबल टिप मारू मारून घ्यायची, जेणेकरून आपले पोटली बटन परफेक्ट लागले जातील, कुठेही लूज वगैरे पडणार नाहीत. बघा इथे थोडंसं माझं पोटली बटन जाड मोठं झाल्यामुळे थोडंसं अडकल्याचं सारखं होत आहे. बघा आता इथं आपल्याला डबल टिपसुद्धा व्यवस्थित अशी आपली मारून झालेली आहे. बाकी किती सुंदर असे आपले पोटली बटन तयार झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. अगदी सुंदर असे आपले डिझाईन दिसत आहेत. पोटली बटनसुद्धा खूप सुंदर असे तयार झाले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता खालच्या साईडने सुद्धा आपल्याला गळ्याचा मध्य सेंटर बरोबर असा करून घ्यायचा आहे. बघा आता असा याच्यावरून प्रेस केलं ना आपला गळा परफेक्ट असा बसणार आहे. बघा असा गळ्याचा व्यवस्थित असा मध्य सेंटर करून घ्यायचा आणि खालच्या बाजूने सुद्धा तुम्हाला जितके हवे आहे तितके पोटली बटन लावून घ्यायचे. निम्मे मी निम्म्यापर्यंतच लावणार आहे, तुम्हाला हवे असेल तर पूर्ण गळ्याला सुद्धा लावू शकता, पण मी शक्यतो निम्म्यापर्यंतच पोटली बटन पूर्ण गळ्याला लावणार नाही, निम्म्यापर्यंतच अटॅच करून घेणार आहे. ते सुद्धा मी दाखवते कसे अटॅच करून घ्यायचे आहेत, बघू शकताय तुम्ही. बघा आता हे आपले पोटली बटन ते सगळे एकत्र व्यवस्थित मी गोळा केलेले आहेत आणि ते सुद्धा असे व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचे. थोडा थोडा मी अर्धा ते पाऊण इंचाचा गॅप सोडत व्यवस्थित असे पोटली बटन एकसारखे लावून घेत आहे. पोटली बटन लावताना एक हात पोटली बटनच्या ह्या बाजूला व एक हात पोटली बटनच्या त्या बाजूला असे ठेवून अटॅच करून लावायचे, जेणेकरून आपला घोडा त्याच्यावरून जाताना ना टीप बसताना ना आपला पोटली बटन सरक सरकणार नाही किंवा तिरका होणार नाही. त्यामुळे ही काळजी आपल्याला पोटली बटन लावताना घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे पोटली बटन असे व्यवस्थित अटॅच करून घ्यायचे आहेत. बघा इथे आपला पोटली बटन थोडासा सटकतो आहे. मी किती जर टीप मारली तर त्याच्यावर टीप सटकत नाही, सटकते, तिरका होतोय. बघा आपले सुंदर असे पोटली बटन एकसारखे सगळे व्यवस्थित लावून झालेले आहेत. तर आता त्याचं फायनल लुक बघू शकता, किती सुंदर आपल्या ब्लाऊजच्या डिझाईनचं फायनल लुक आलेलं आहे. बघा थोडंसं प्रेस केला की अगदी परफेक्ट असं आपला गळ्याचं फिटिंग्स आहे तयार होणार आहे. तर असेच नवनवीन डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.